नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे आष्टी, जिल्हा अहमदनगर. आपण आज आपल्या जिल्हा बीड, सॉरी, आपण आज आलेलो आहेत आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार मान्य ह्या स्पर्धेत जे नमो चषक जे आयोजन केले ते भीमरावजी धोंडे साहेब, ते आपल्याला ह्या मैदानाची थोडी माहिती संबोधित करतील.
आपण नमो चषक स्पर्धा आयोजित केलेली आहे. सकाळी मॅरेथॉनची स्पर्धा पार पडलेली आहे आणि आता वजनी गटावर नमो चषक स्पर्धा सुरू होणार आहे. याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र हा कुस्ती परंपरा जपणारा राज्य आहे. महाराष्ट्रातली कुस्ती जगभर प्रसिद्ध आहे. आमच्या भागामध्ये अनेक मल्ल तयार झालेले आहे, पूर्वी पण खूप खूप होते. मी स्वतः कुस्तीचा नॅशनल प्लेअर आहे. मी पुणे विद्यापीठाच्या संघामध्ये कुस्तीसाठी नॅशनल स्पर्धा खेळलेलो आहे. मी फेडरेशनच्या बी अहमदनगर जिल्हा संघाकडून कुस्तीच्या स्पर्धेमध्ये माझी निवड झाली होती. याशिवाय मी कबड्डी चॅम्पियन आहे. मी पुणे विद्यापीठाचा कबड्डीचा कप्तान होतो आणि अनेक राष्ट्रीय कबड्डी असोसिएशनमध्ये सुद्धा मी अहमदनगर जिल्हा संघामार्फत राज्य पातळीवर भाग घेतलेला आहे. एकूणच मी ज्यावेळेस विद्यार्थी जीवन माझं संपलं आणि मी आमदार झालो, त्यावेळेस आष्टी येथे एक तालीम मी सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र केसरी सई चौस हा मुलांना प्रशिक्षण देण्याचं काम करत असतो आणि एकूणच आपल्या भागामध्ये खूप चांगले मल्ल तयार व्हावे. खेळाची सर्वांना आवड आहेच आणि नवीन नवीन मुलं तयार होऊन त्यांनी भाग घ्यावा. माझी स्वतःची तर अपेक्षा अशी की आष्टीचा एक रनर अविनाश साबळे हा भारतामार्फत खेळतो आणि तो ऑलिम्पिक वीर आहे. एखादा कुस्ती क्षेत्रातला ऑलिम्पिक वीर या आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यामध्ये निर्माण व्हावा याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि जरूर पुढच्या काही वर्षामध्ये असा प्लेअर आम्ही तयार करू.
अच्छा, धन्यवाद, धन्यवाद मंडळी. तर आपण आजची जी स्पर्धा आहे ते आपल्या चॅनलवर आपण पूर्ण जगभर प्रदर्शित करणार आहोत. तर सर्वजण लाईव्हचा आनंद घ्या आणि साहेबांनी जी माहिती सांगितली त्याबद्दल साहेबांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.